त्याच्यामुळं आमची खेड्यातली भाषा आहे. एखादं पोरग शाळेत जात नाही, आई वडिलाचं काम करत नाही, त्याला आपण म्हणतो की काट्ट आता आमचं काम करत नाही, ऐकत नाही, काट्ट बिघडलं म्हणतो आपण. आपण वडिलाला बाप म्हणतो ग्रामीण भागात, आपण आईला माय म्हणतो. मग आता हे खेड्यातली भाषा आहे. आणि मी माझ्या आयुष्यात चाळीस वर्ष शेतकऱ्याची सेवा केली, पंचवीस पंचवीस हजार लोकांचे मोर्चे काढले. दुष्काळ आहे, अतिवृष्टी आहे, गारपीट आहे, लोकांना मदत मिळवून दिली, सरकारची एकूण एक योजना राबवली आणि जनतेची सेवा करतो म्हणून तेरा वेळा निवडून आलोय. जनतेची सेवा करतो म्हणून पाच वेळा विधानसभेला निवडून आलोय, मंत्री झालोय. जनता माझं मायबाप आहे आणि मी जनतेसाठी काम करत राहील. मात्र काही राज्य पातळीवरचे नेते गरळ ओकतायत माझ्या विरोधात. त्यांना काय गरळ ओकायची तर ओकू द्या. मी शेतकऱ्यामुळे आहे, माझे कपडे शेतकऱ्यामुळे आहेत, माझं जीवन सगळं शेतकऱ्यामुळे आहे. आहे ना, मी मान्यच करतो. माझ्या आयुष्यात कधीही एकाही सामान्यातल्या सामान्य माणसाला मी कधी वाईट बोललो नाही, सामान्यातल्या सामान्य शेतकऱ्याला मी कधी वाईट बोललो नाही. आणि मी जिवंत आहे तोपर्यंत रक्ताच्या शेवटच्या शेंबा थेंबापर्यंत मी काही बोलणार नाही. मात्र काही लोक विनाकारण याचं पिंपळाचं पान पडलं तर पिंपळगाव जळालं अशा प्रकारचा कलमा करतायत. हे निराधार आहे, हे खोटं आहे. मी शेतकऱ्याच्या विरोधात बोललो नाही, पण मला काय, मी शंभर वेळा शेतकऱ्यांची माफी मागेल, मला काय अडचण आहे, बोललोच नाही मी.